पालक बंधू भगिनींनो नमस्कार. आपल्या vinaya kulkarni या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या या खूप महत्त्वाच्या व्हिडिओत मी vinaya kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. घरातील भांडणांचा मुलांच्या मनावर किती तीव्र परिणाम होतोय जाणून घेऊया. याचबद्दल रोज प्रत्येकाच्या घरात घडणाऱ्या या गोष्टीबद्दल की भांडणं. घराघरात जेव्हा भांडणं होतात तेव्हा खरं तर भांडणं मोठ्यांमध्ये लागलेली असतात, पण घरात भांडणं झाली की मुलं शांत दिसतात. वरून शांत दिसली तरीसुद्धा सावध व्हा, त्यांच्या मनात आत काहीतरी तुटतं. मग मुलं ऐकत नाहीत, चिडचिडी होतात. बहुतेक वेळा त्याला कारणीभूत आपल्याच घरातलं वातावरण असतं. बऱ्याचदा मोठ्यांच्या भांडणात मुलांना स्वतःची चूक वाटायला लागते. आई वडील भांडतात आणि मुलांच्या मनात येतं की माझ्यामुळेच यांच्यात भांडणं लागली असतील का, आणि हे गिल्ट त्यांच्या मनात आयुष्यभर राहतं. मुलं भावना व्यक्त करायला घाबरतात, रडत नाहीत, बोलत नाहीत, आतल्या आत सगळं साठवत राहतात आणि मग पुढं जाऊन त्यांना एन्झायटी आणि चिडचिडीचा त्रास होतो. मुलं आक्रमक तरी होतात किंवा पूर्ण शांत होतात. आपण बऱ्याचदा म्हणतो की हे फार चिडचिड करतंय, खूप असं तावून तावून अंगावर येते, किंवा कधी कधी मुलं अगदी शांत होतात, फारच गप्प होतात. ही दोन्ही चिन्ह खूप धोक्याची आहेत बरं का. मुलांचा नात्यांवरचा विश्वासच कमी होतो. नातं म्हणजे भांडण, प्रेम टिकत नाही आणि काय दोघांमध्ये समजूत कधी पटत नाही असा समज त्यांचा निर्माण होतो आणि मुलांचा नात्यांवरचा विश्वास कमी होतो. हे सगळं होऊ नये म्हणून आपण काही उपाय करूया. पहिली गोष्ट म्हणजे मुलांसमोर कधीच आवाज वाढवायला नको. मतभेद असतील तर ते आवाज, टोमणे, शिवी मुलांच्या मनावर घाव करतात. भांडणच करायचं असेल तर मुलं घरात नसताना करा. उपाय दोन म्हणजे भांडणानंतर मुलांशी नक्की बोला. एक साधं एक वाक्य आहे, आई वडिलांमध्ये मतभेद होते पण बाळा तुझ्याशी याचा काहीही संबंध नाही. त्यामुळं मूल स्वतःला सुरक्षित वाटू लागतं, त्याला स्वतःला सुरक्षित वाटायला लागतं. उपाय तिसरा, तुमच्या भांडणांमध्ये मुलांना ओढू नका. बऱ्याचदा काय होतं, सांग तुझ्या बाला, सांग तुझ्या आईला, पुरतं आईवर गेले. काहीच कारण नसताना आपण मुलांना आपल्या भांडणात ओढतो आणि मग मुलं स्वतःला दोष द्यायला शिकतात आणि मुलांना जज करणं सुद्धा त्यांना मानसिक ओझं देतं. सांग बरं तुझ्या आईला, सांग कुणाचं चुकलं, आपण असं बऱ्याचदा विचारतो.
उपाय चौथा, मुलांसमोर समेट दाखवायला हवी. हे खूप पॉवरफुल आहे बरं का. शांत बोलणं, एकत्र बसणं, साधं हसणं यातून मुलांना कळतं की भांडणानंतर सुद्धा नातं टिकतं. उपाय पाचवा, मुलांच्या भावना ऐका, नाकारू नका. जर मूल म्हणालं की मला भीती वाटते, तर त्याला सांभाळून घ्या, समजावून घ्या. या उपायांनी आपल्या घरातल्या भांडणातून सुद्धा मुलांचं तुटणं थांबेल आणि मुलांचं करिअर आणि मुलांचं आयुष्य घडेल. तुम्हाला हे विचार कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच parenting, सोशल मोटिवेशनल आणि स्टोरी टेलिंगच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार. भांडू नका, शांत रहा.